तर बघा काय बातमी आहे. भरतीची कार्यपद्धती बदलणार, शिक्षण विभागाकडून अभ्यास गटाची स्थापना. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या शिक्षक भरतीच्या कार्यपद्धतीतील त्रुटी दूर करून शिक्षक भरतीच्या प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी अभ्यासगट स्थापन करण्यात आला आहे. शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने बदल करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत मिळालेल्या गुणांच्या आधारे केंद्रीय पद्धतीने पवित्र संकेतस्थळाद्वारे सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती राबवली जाते. त्याद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थेमधील खाजगी अनुदानित शाळांना शिक्षक उपलब्ध करून दिले जातात. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांना शिक्षक उपलब्ध करून दिले जातात. शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. त्यामुळे आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षक करतात. बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावं लागतं. शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी देणं आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील, विद्यार्थ्याच्या गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात शिक्षकांची मदत होईल, असं नमूद करून प्रचलित शिक्षक भरतीतील त्रुटी दूर करून जिल्हा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून कार्यपद्धती सुचवण्यासाठी शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट नियुक्तीचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, हे आपल्याला समजली असेल. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.